दापुरी खुर्द ते केशवनगर या ठिकाणी रोडच्या वळण वळणावर फलक बसवण्याची शेतकऱ्यांची व मापारींची मागणी आहे. सविस्तर माहिती अशी की रिसोड तालुक्यातील दापुरी इथे फलक बसवण्याची आवश्यकता आहे. वाशिम रिसोड ते मालेगाव दापुरी खुर्द ते केशवनगर यांच्या मधोमध दोन टर्न वळण आहेत. त्या वळणावर आधी सुद्धा खूप वेळा ॲक्सिडेंट झालेले आहेत. काहींचा मृत्यू देखील या ठिकाणी झालेला आहे. रिसोडमधून येत असताना काही वाहने सुसाट वेगाने धावतात. अचानक वळण असल्यामुळे त्या ठिकाणी फलक नसल्यामुळे ड्रायव्हरच्या लक्षातच येत नाही आणि त्या साईडने फलक लावलेला नाही, ते सुद्धा ड्रायव्हरच्या लक्षात येत नाही आणि साईडने लोखंडी डिव्हायझर अत्यंत जरुरीचे आहे. या रोडच्या कंत्राटदारांनी त्या ठिकाणी लावलेले नाहीये. त्या ठिकाणी पुन्हा ॲक्सिडेंट होण्याची शक्यता दाट आहे. या ठिकाणी लवकरात लवकर या वळणावर फलक बसवून डिव्हायडर बसवून देण्यात यावे असे या जवळपासच्या कार्यकर्ते मंडळींची दापुरीतील त्यांच्या शेताजवळ असल्यामुळे प्रतिष्ठित नागरिक मापारी यांनी अशी मागणी केलेली आहे. Dhumakul महाराष्ट्र प्रतिनिधी, रिसोड वाघी खुर्द, किशन काळे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.